सर, हा प्रकल्प कधी आणि कशा पद्धतीने मंजूर झाला आणि कोणासाठी केला तुम्ही?
2007 आणि 7 आणि 8 मध्ये आपण लोकांना, म्हणजे गरीब लोकांना, मध्यमवर्गीय लोकांना ज्यांना प्लॉट घेता येत नाही, सामान्य लोकांना ज्यांना प्लॉट घेता येत नाही, कारण की बँका ह्या काय प्लॉट घेण्याला किंवा जागा घ्यायला पैसे देत नाहीत, या फायनान्स करत नाहीत. त्यामुळे ही संकल्पना डोक्यात आली आणि म्हणून एकदम पैसे काढून मध्यमवर्गीय किंवा साधारण कुटुंब घेऊ शकत नाहीत, म्हणून आपण ही योजना राबवली आणि 7-8 मध्ये सुरू केली. छोट्या छोट्या हप्त्यामध्ये आपण त्यांचे हप्ते 4-5 वर्ष भरून घेतले आणि त्यांना आपण प्लॉट देऊ असं त्यातनं. आणि त्याच्यात आपण हे पण काढलं होतं, बक्षीस योजना पण होती, प्रत्येकाला बक्षीस देऊन जेवण, लकी ड्रॉ होता, जेवण होतं, सगळ्या काही गोष्टी केल्या.
लकी ड्रॉ. आणि त्याच्यानंतर ना काय कुठपर्यंत रखडलं, कुठपर्यंत किंवा कधी चालू झालं किंवा काय?
त्याच्यानंतर 14-15 नंतर आपण जागा घेतली. शासन दरबारी आपण पाठपुरावा करत होतो. तिथं काय होत होतं, तीन तीन सरकार बदलली, तीन तीन सरकार, त्यामध्ये वेगवेगळे आम्हाला तुम्ही ते काय म्हणजे आमच्याकडे हे कागदाची पूर्तता नाही, हे नाही, ते नाही असं म्हणून म्हणून त्यांनी ते सगळं आम्हाला तीन तीन चार चार पाच पाच वेळा ते सगळे पेपर वर्क, सगळं काय वर्क परत करावं लागलं. आणि एक एकदा गेले की ते 10-10, 12-12, 15-15 दिवस ते फक्त पेपर वर्कमध्ये जायचे. पण ते ते तीन तीन सरकार बदलल्यामुळं आता आम्हाला ते व्हायबल नाही वाटलं, कारण की त्यात जास्ती पैसे जायला लागले, खर्च व्हायला लागले. म्हणून आम्ही शेवटी असं निर्णय केलं की हे स्पेशल वसाहत म्हणजे स्पेशल टाउनशिप आहे ती, म्हणजे विशेष वसाहत हे न करता, शासनाच्या दरबारात न करता आपण लोकल लेवलला सातारा, माननीय सातारा कलेक्टर यांच्याकडनं मंजूर करून घेऊन लोकांना द्यावे.
हा प्रकल्प कोणत्या ठिकाणी मंजूर झाला आणि किती सभासदांनी यात हे केलं?
आता हा आपण साताऱ्यातच, सातारा माननीय सातारा कलेक्टर साहेब यांच्याकडनं तो मंजूर करून घेतलेला आहे. आणि 405 जणांचा तर प्लॉट वाटप झालेले, त्यांना प्लॉट रजिस्ट्रेशन करून देऊन टाकलेले आहेत. आता ज्यांना 705 जण जे द्यायचे बाकी आहेत ते 705 आता एकदा यांचं ग्रीन झोन उठला की मग त्यांना प्लॉट देण्याची व्यवस्था तजवीज केली जाईल.
आणि आता जी काय बाकीच्यांची नाराजी आहे ती कोणत्या प्रकारे आहे आणि त्याला तुम्ही काय उत्तर द्याल?
नाराजी लोकांची काय आता हे आपण नाही बोलू शकत. कसं असतं की बरेच लोक चिंदवणारे असतात, हे करणार असतात, अरे एवढे वर्ष झाले, एवढे वर्ष. आता 15 वर्ष झाली, 16 वर्ष झाली, 17 वर्ष झाली असं म्हणतात. आता 15-16 वर्षाचं मी तुम्हाला क्लॅरिफिकेशन दिलं की बाबा 7 ते 14 तर हप्ते गोळा करत होतो, ते 14 ते आज 24 म्हणजे 10च वर्ष राहिली. 10 वर्षामध्ये 3 वर्ष, तीन तीन वेळा, म्हणजे 3 वर्ष ह्याच्यात गेलं, कोविडमध्ये गेले, 2-3 लोकसभा इलेक्शन झालं, विधानसभा झालं, त्याच्यात सरकारी दप्तरी कोणी काम करत नाही.
तुमचे सरकार बदललं 3-3 वेळा, ह्या सगळ्यात वेळ जातो, ग्रीन झोन पडला. हे मला स्वतःहून कसं की मी जर स्वतः अथॉरिटी असतो तर भाग वेगळा होता किंवा मी देत नाही, पण अथॉरिटी मी नाही ना प्लॉटिंग एने करणं किंवा एने करून देणं किंवा जे काय.
आणि ज्या दिरंगाई केली त्यात आमचं सुद्धा कॉस्ट वाढते, असं नाही की कॉस्ट आमची कमी होते, उलट ते कॉस्ट आमची पण वाढत चालली.
दिरंगाईमुळे आमची कॉस्ट वाढली, कॉस्ट वाढली, आमचे बाकीचे उपद्व्याप आम्ही करू शकत नाही. आमचे धंदे जे आहेत त्याच्याकडे दुर्लक्ष होऊन तिकडेच लक्ष द्यावं लागतं. ह्यातनं आम्हाला काही उदरनिर्वाहाचं साधन नाहीये. पण ह्या लोकांना एक सर्वसाधारण सभासद आहेत लोक आहेत, त्यांनी माझ्यावर विश्वास ठेवला, मग त्यांच्या आपल्यालाही एक प्लॉट द्यायचे. हेम पार्क हे नाव माझं मोठं ह्यासाठी केलंय. आपल्याला काय कुणाला फसवायचं असतं तर मग कुठल्या कुठे पैसे घेऊन पळून गेलो असतो ना, लोकांचे पैसे पण परत दिले असते ना. किती लोक, 1500, 1600, 1800 लोकांचे पैसे परत दिले.
ज्यांचं रखडलंय त्या सभासदांना तुम्ही काय आवाहन कराल?
त्यांना ते आवाहन करतो की बाबा हे जे लोक थोडेफार इकडे तिकडे गोळा व्हा, ते आता कोणतरी मध्ये आलं 2000 रुपये द्या असे करून आम्ही कोर्टात जातो, हायकोर्टला जातो, रिट पिटिशन करतो. तर आम्ही काय कुणाला म्हणलं नाही काय करा म्हणून, पण ते 2-2 हजार रुपये तुम्ही देऊन पण ते तुमचे पैसे रखडणार आहेत, फुकट जाणार आहेत. तर तुम्ही असे नाहक बळी होऊ नका, नाहक बळी पडू नका. पैसे कोण पैसे घेऊन जातील, कोण काय मिसगाईड करतील, कोण काय करतील, हे उपयोग नाही ना काही. तुम्ही तुमचं पैशाचं नुकसान करा आणि तुम्ही जेवढा हे करा, काय म्हणतो आपण म्हणजे एखाद्याने कोणी काही कंप्लेंट केली हे केली तर आम्हाला ते सगळं त्यात सोडत बसावं लागतं, तर त्यात वेळ जातो ना, म्हणजे म्हणजे त्याला डिलेच होणार ना, थोडक्यात म्हणजे काय डिलेच होणार ना, लवकर होणारच नाही, असं होतं ना.
आणि परत डिले होत जात होता.
आता कसं तुम्ही परतावा देण्यास तुम्ही तयार आहे, मग सभासदांना काय तुम्ही आव्हान किंवा काय कोणत्या कागदपत्रांची पूर्तता?
त्या सभासदांना ही माझी रिक्वेस्ट आहे सभासदांना की 705 जणांना मला प्लॉट देणं बाकी आहे. त्यातले माझ्याकडे 705 लोकांना सभासदांना प्लॉट देण्यासाठी 28 एकर जागा लागते. म्हणजे ते प्लॉट रस्ते सोडून सगळं ते अशी लागते 21 एकरच, पण रस्ते प्लॉट खुली जागा सगळं सोडून 28 एकर लागते. माझ्याकडे 32 एकर माझ्याकडे अवेलेबल आहे, म्हणजे लागते त्यापेक्षा 4 एकर जास्तीच आहे. त्यामुळे त्यांना प्लॉट हे सगळे आम्ही देणारच आहोत. फक्त शासन दरबारी आता ग्रीन झोन पडले, ते ग्रीन झोन आम्ही पाडला नाही, त्यामुळे त्याच्यात दिरंगाई होते. तर त्याच्यात आम्ही सांगू शकत नाही की बाबा आम्ही 2 महिन्यात देऊ, 3 महिने देऊ. आता पावसाळा सुरू झाला उद्यापासून, पावसाळ्यात तुम्ही काय डेव्हलपमेंट करणार आहे, काहीच करू शकत नाही. आता टोनपे यांनी काल एक अधिकारी हे गेलाय, काय तुम्ही मनी लॉन्ड्रिंग करते, त्याला टोनपेला त्याचा काय भाग कळतो का? मनी लॉन्ड्रिंग हा कायदा काय आहे, त्या कायद्याची व्याख्या काय आहे, मनी लॉन्ड्रिंग कशाला म्हणतात, काय उचलली जी लावली टाळ्याला, काही बोलायचं जे मनात येईल. मनी लॉन्ड्रिंगच्या म्हणजे तर तुम्हाला मी नोटीस टाकतो म्हणून काय टाकायची बरोबर करतो मी, ते त्यांना बरोबर त्यांचा धडा शिकवणार आहे मी. ठीक आहे. वारंवार ह्याच्या अगोदर सुद्धा मी पेपरात पण आम्ही नोटीस दिली होती, जाहीर नोटीस दिली होती. आणि आमचं हेच म्हणणं आहे की कोणाचे पैसे बुडणार नाहीत, प्रत्येकाचे जे काही 705 जण राहिले त्यांचे पैसे किंवा प्लॉट हा त्यांना दिलाच जाईल, याची खात्री बाळगा.